घनसावंगी येथे आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली सकल धनगर समाजाच्या वतीनं घनसावंगी येथे शेळ्या मेंढ्यांसह रास्ता रोको करण्यात आला. रास्ता रोको करण्याची मुख्य मागणी अशी होती की पंढरपूर येथे धनगर समाजाचे सहा उपोषणकर्ते पंधरा दिवसापासून उपोषणाला बसले, त्यांची प्रकृती खालावली, सरकार कोणत्याही प्रकारची दखल घेत नाही, त्यामुळे समाज आक्रमक होऊन रस्त्यावर उतरला. धनगर समाजाची मुख्य मागणी आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी धनगर समाजाला एसटीच्या सूचीमध्ये टाकलंय. चुकीच्या विचारामुळे धनगरऐवजी धनगड झालाय, त्याची दुरुस्ती करण्याची मागणी धनगर समाजाची मागील सत्तर वर्षापासून आहे. त्यामुळे सफलचंद समाजाने घनसावंगीचे रास्ता रोको करण्यात आला व सरकारने उपोषणकर्त्यांची लवकरात लवकर दखल नाही घेतली तर महाराष्ट्रामध्ये उग्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल, धनगर समाजाच्या वतीने सरकारला इशारा देण्यात आला. यावेळेस घनसावंगी तालुक्याचे आमदार श्री राजेश भैया टोपे उपस्थित होते व माजी उपजिल्हाधिकारी दिनकर जायभाय उपस्थित होते व समस्त धनगर समाज बांधव यावेळी उपस्थित होता. मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र, सुरेश पोटे.
आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आज आम्ही हे सांगत आहोत की गेले जे अडुसष्ट वर्ष धनगर समाज एस टी आरक्षणापासून वंचित आहे, तर त्या आरक्षणासाठी सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे. सगळ्याच पक्षांनी, सगळ्याच विरोधी पक्षनेते असतील, मुख्यमंत्री असतील, सगळेच यांनी केले पाहिजे. जे गो माननीय गोपीचंद पडळकर साहेब असतील, महादेव जानकर साहेब असतील, शेंडगे साहेब असतील, यांनी जे धनगर आरक्षण एस टी आरक्षण अंमलबजावणीसाठी प्रयत्न चालू केले आहेत, त्यांना आपण सगळ्यांनी साथ दिली पाहिजे. ते का ते काहीच करू शकणार नाही नेते, ज्यावेळेस आपण त्यांना साथ दे, दिली तरच काहीतरी होईल. सतत पहिले एक आपल्या माध्यमातून मुख्यमंत्री साहेबांना एक विनंती करण्यात येते की जे एस टी एस टीचे दाखले, जे खिल्लारे कुटुंबाला धनगर समाजाचे जे दाखले दिलेले आहेत ते रद्द लवकरात लवकर करण्यात यावे. जे समितीचा अहवाल अभ्यास आहे ते लवकरात लवकर सादर करावा आणि एस टी एस टी मध्ये एस टी ए आणि एस टी बी करून आम्हाला आमचं एस टीचं आरक्षण लागू करावं. आणि यामध्ये माझं एक सांगणं आहे की विरोधकाला बी जे आपले विधानसभेचे आमदार असतील झिरवाळकर साहेब, त्यांना सांगण्यात येतं की आम्ही कोणाचा हक्क मागत नाहीये किंवा हिसकावून घेण्याचा प्रयत्न करत नाही, आम्ही आमचा आरक्षणाचा हक्क मागतोय.
धनगड धनगर एक आहे.
आमच्या आरक्षणाने वर्गवारी करून दिल्यानंतर तुमच्या कोणत्याही राजकीय आसन लोकशाही राजकीय आसन लोकशाहीमधले जे नोकऱ्या असतील, शैक्षणिक भरत्या असतील, कुठल्याही मार्गाने तुमच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही, एवढंच मी आम्ही तुम्हाला सांगू इच्छितोय. आणि तुम्ही जसं सांगतात की उद्याच आम्ही आंदोलन करू, असं करू, धनगर समाज हा शांत आहे, धनगर समाज शांतच राहायला पाहिजे, हाच आमचा मुख्य उद्देश आहे. त्याला तुम्ही भडकावण्याचा प्रयत्न करू करू नका, एवढीच मी आपल्या माध्यमाची विनंती करू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कोणाच्या
अरे कोण म्हणते देत नाही.
येळकोट येळकोट.
जय मल्हार.
काय मागणी आहे आपल्या?
आमची मागणी आहे की आम्ही एस टी मध्ये पहिलेच आहोत, फक्त आमची अंमलबजावणी करा, बेचर एवढं सरकारने करा, नसता आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी संपूर्ण आमदार आम्ही पाडणार आहोत. एवढीच माझी तुमच्या माध्यमातून विनंती. आणि जे आदिवासी आपले झिरवळ जे झुरवळ आहे त्याला आवरावा, आमच्या नादी लागू नका, कारण आमचा जर धनगर समाजाला भडकला तर कोणाला बी न बरोबर समाज आहे. आमचे बांधव अं, पंढरपूरला उपोषणाला बसले आहेत, त्या त्या त्यासाठी लवकर आपल्या सर्व समाज बांधवांनी पंढरपूरला जावे, एवढंच मी बोलतो.
आज अ, घनसावंगी येथे सकल धनगर समाजाच्या वतीने रास्ता रोको संपूर्ण महाराष्ट्रामध्ये करण्यात आलेला आहे. आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली हा अ, आंदोलन झालेला आहे. कारण धनगर समाजाला सत्तर वर्षे राष्ट्रवादी काँग्रेसने फसवलं, जाणून बुजून एस टी आरक्षण एस टी आरक्षणाची अंमलबजावणी केली नाही आणि देवेंद्र फडणवीस साहेब यांनी बारामतीमध्ये शब्द दिला होता की पहिल्याच कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला आम्ही एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करू, त्यामुळे त्यांनी अजूनही केली नाही. त्यामुळे सरकार धनगर समाजाला खूप तीव्र अशा अ, वेदना आहेत. सरकारने समजून घ्यावा, नाहीतर धनगर समाज खूप अ, ब- माहितीवर नाराज आहे. सरकार अ, पाडू शकतो, आणू शकतो.
काय मागण्या होत्या तुमच्या?
धनगर समाजाची मागणी एकच आहे प्रमुख. धनगर समाजाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एस टीच्या सूचीमध्ये छत्तीसव्या क्रमांकावर टाकले, पण काही शब्दाच्या चुकीमुळे म्हणा की उच्चाराच्या अ, चुकीमुळे धनगर समाजाचं जे नाव धनगर नाव आहे ते धनगर झालेले आहे. एका शब्दाच्या एका अक्षराच्या चुकीमुळे धनगर समाज इतक्या वर्षापासून एस टी आरक्षणापासून वंचित आहे. आमची एकच प्रमुख मागणी एवढी, फक्त अंमलबजावणी.
मागण्या
योजनाची खैरात आम्हाला नाही पाहिजे, फक्त अंमलबजावणी पाहिजे.
मागण्या मान्य नाही झाल्या तर इथून मोहरी धनगर समाजाची काय रणनीती राहील?
मागण्या मान्य नाही झाल्या तर अ, महाराष्ट्राचे आमचे धनगर समाजाचे अ, नेते, महाराष्ट्राचे नेते गोपीचंद पडळकर साहेब जे ठरवतील ते आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये ते तसं उत्तर देऊ.